नमस्कार गौरी मॅडम, आपले हार्दिक स्वागत मराठी आपल्या कट्ट्यावरती. सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज तुमची एक राख ही वेब सिरीज ही आज रिलीज झालेली आहे. त्या त्या संदर्भात भूमिका आली, भूमिका करताना तुम्हाला काय तडजोड करता आली, काही म्हणजे कशी आली ते ती पण सांगा.
नाही, असं काही नाही. खूप सुंदर पात्र लिहिलेलं असतं. तुम्हाला फक्त ते प्रामाणिकपणे साकारता आलं पाहिजे. कारण त्यात आता फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये ती काम करते किंवा त्या विशिष्ट प्रकारचं ती काम करते म्हणून काहीतरी वेगळं करावं लागतं असं काही नसतं. टेक्निकली लँग्वेज थोडीशी वेगळी असते किंवा दिसणं वेगळं असतं, आपला लुक वेगळा होतो आणि कधी-कधी एखादी गोष्ट मी खूप प्रेमाने सांगेन, पण हे कॅरेक्टर असं आहे जे रोखठोकपणे सांगेल. त्यामुळे थोडासा तो बदल असतो, पण अदरवाईज असं काही फार वेगळं काही नसतं.
दिग्दर्शकाचा तुमचा अनुभव कसा होता?
खूपच छान, खूपच चिल होते आणि त्यांनी लहानपणापासून काम केलेलं आहे. ते चाइल्ड आर्टिस्ट म्हणून पण काम करायचे. त्यामुळे आम्ही तर त्या गप्पा पण खूप रंगल्या होत्या की तुम्ही कसं काम करायचात आणि त्या काळी कसं असायचं किंवा काय. त्यामुळे तोही अनुभव छानच होता.
जी तुमची सेकंड वेब सिरीज आहे, तर त्या संदर्भात तुम्ही तुमची भूमिका काय सांगणार?
फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये काम करणारी ही मुलगी आहे आणि एके ठिकाणी खून होतो. ज्या घटनेनंतर जेव्हा तिच्याकडे रिपोर्ट्स येतात आणि जेव्हा ती तिचं काम करू लागते, तेव्हा लक्षात येतं की ते फिंगरप्रिंट्स जे घटनास्थळी होते आणि तिच्या नवऱ्याचे फिंगरप्रिंट्स मॅच करतायत. त्यामुळे तिथून जरा गोष्टी ट्विस्ट येतो की आता पुढे काय आणि नेमका खून कोणी केलेला आहे. सो मग गोष्ट जशी पुढे जाते तसं आपल्याला कळेलच पुढे काय होतं. पण मग तिथे तिचं जरा एक इमोशनल आणि प्रॅक्टिकली तिचं जरा एक द्वंद्व सुरू होतं आणि अशी ती भूमिका आहे.
तर ही तुमची प्रथम पहिली सिरियल होती, त्याच्यानंतर मराठी चित्रपटात तुम्ही काम केलं, आता वेब सिरीज, त्याच्यामध्ये तुमचा काय तुम्हाला याच्यामध्ये फरक जाणवला काम करताना, त्याची काय रूपरेषा होती?
नाही, सेमच आहे सगळं. मला असं वाटतं की फक्त माध्यम बदलतं, बाकी आपण काम तर सेमच करत असतो. आणि त्याचा स्पीड किंवा सीरीज असेल तर त्याचा थोडा काळ कमी असतो, सिनेमांचा काळ जास्त असतो आणि सिरियलचा त्याहूनही जास्त असतो. त्यामुळे बाकी काही मला कामाच्या संदर्भात असं वाटतं की आपण तितकंच प्रामाणिक आणि तितकंच काम करत असतो, तेच करत.
राख जी वेब सिरीज आहे ही एक प्रकारची मिस्ट्री आणि सस्पेन्स थ्रिलर आहे. त्याच्यामध्ये काही थोड्याशा गोष्टींमध्ये सिरियसपणा येतो, तर त्या बाबतीत तुम्ही काय सांगणार इतर कलाकारांबरोबर काम करताना?
हे आपल्याला दिसताना सीरियस दिसतं, पण आम्ही एक नॉर्मलच काम करत असतो. त्यामुळे उलट सेटचं वातावरण किंवा दिग्दर्शक आणि प्रोड्युसर्स, रायटर्स सगळे खूपच चिल होते आणि आम्ही पण सगळे मजामस्ती करतच काम केले. अर्थात खूप टाइमपास नाही, पण जेन्युइनली असं छान वाईब होती सेटवर, त्यामुळे ऑल वॉज गुड.
तर आता आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार या नवीन वेब सिरीजबद्दल?
पाचच एपिसोडची सिरीज आहे, छान आहे, मर्डर मिस्ट्री आहे आणि एक वेगळी जोडी तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही मला असं कधी पाहिलं नाही आहे, त्यामुळे अशा पद्धतीचं काहीतरी बघून सांगा तुम्हाला कसं वाटतंय. आणि अल्ट्रा झकासवर अवेलेबल आहे 5 एपिसोड्स, बघा.
Thank you, धन्यवाद.
Thank you.